नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी झटपट तयार होते, जास्त वेळ लागत नाही बनवायला. तर चला तर मग सुरुवात करूयात भाजी बनवायला. तर या ठिकाणी मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तर ही आदल्या दिवशीच भिजवत ठेवली होती मटकी आणि रात्रभर कपड्यामध्ये बांधून ठेवली होती. तर दुसऱ्या दिवशी पाहू शकता मस्त अशी मटकीला मोड आलेली आहे. तर आता आपण भाजी बनवूयात. तर कढईमध्ये या पळीच्या सहाय्याने मी 2 ते 2.5 पळी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊयात. तेल छान तापल्याच्या नंतर आता बारीक कट केलेला एक कांदा टाकून घेऊयात. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे एखादा मिनिटभर. आता ह्यामध्ये आपण वाटलेले लसूण टाकून घेऊयात. आता बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेऊयात. आता टोमॅटो, कांदा आणि लसूण छान असा परतून घ्यायचा आहे, अगदी लालसर रंग येईपर्यंत. कढीपत्ता टाकलेला आहे, छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर इथे पहा छान असं फोडणीला तेल सुटलेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये काही मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी लाल मसाला टाकत आहे, 1 चमचाभर लाल तिखट टाकत आहे, अर्धा चमचा साधं लाल तिखट आहे. आता थोडीशी हळद टाकून घेऊयात. हा काळा मसाला आहे, जे घरात अवेलेबल आहे तेच मसाले टाकायचे आहेत. आता आपण ह्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊयात आणि हे भाजलेल्या खोबऱ्याचं कूट आहे ते देखील टाकून घेतलेलं आहे मी. आता हे छान मसाले आणि शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं कूट आपण छान असं परतून घेऊयात. तर इथे बघू शकता छान असं परतून घेतल्याच्या नंतर आता आपण ह्यामध्ये जी मोड आलेली मटकी आहे ती टाकून घ्यायची आहे. तर ही मटकी आपण फोडणीमध्ये टाकून घेऊया. इथे पाण्याचा आत्ताच वापर केलेला नाही मी. आता छान याला परतून घ्यायचा आहे अगोदर. तर अशा पद्धतीने मसाल्यामध्ये ही मटकी छान अशी परतून घेऊयात. तर आता आपण ह्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. तर सुरुवातीलाच मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे. तर यामध्ये आता आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर इथे पहा या ग्लासाच्या सहाय्याने मी 1.5 ग्लास ह्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. तर पाणी टाकल्याच्या नंतर छान याला मिक्स करून घेऊया. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर परत एकदा छान याला हलवून घेऊयात. आता आपण ह्यावरती झाकण ठेवून घेऊया आणि एक 5 ते 7 मिनिटं याला शिजवून घेऊयात मटकीला. तर 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. मध्ये 1-2 वेळेस मी उघडून पाहिलं होतं. तर इथे पाहू शकता आपली मटकी छान शिजलेली आहे. साईडने पहा छान तेल देखील सुटलेलं आहे. तर इथे मटकीची भाजी आपली तयार झालेली आहे. तर यामध्ये वरतून कोथिंबीर टाकून घेऊया. तर पाहू शकता मटकीची रस्सा भाजी आपली छान तयार झाली. तर झटपट तयार होते. आदल्या दिवशी फक्त आठवणीने ही मटकी भिजू घालायची आणि रात्रभर कपड्यामध्ये बांधून ठेवायची. छान छान मोड येते मटकीला. तर इथे मटकीची भाजी तयार झाली. खायला देखील खूप छान लागते. चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता किंवा भाकरीसोबत देखील ही भाजी छान लागते. तर अशा पद्धतीने मोड आलेल्या मटकीची भाजी तुम्ही नक्की एकदा करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.